दिव्यांगांच्या मागण्यासाठी आमरण उपोषण. सकल दिव्यांग सामाजिक संघटना शिवसेना दिव्यांग आघाडीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण आजपासून सुरू. आज दिनांक 14 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनच्या पूर्वसंध्येला 14 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजल्यापासून सकल दिव्यांग सामाजिक संघटना शिवसेना दिव्यांग आघाडीच्या वतीनं दिव्यांग बांधवांनी अन्नत्याग उपोषण सुरू केलं असून या उपोषणाला पाठिंबा देत मनोगत व्यक्त करताना मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव देशमुख, दिव्यांग बांधवांचं उपोषण न सोडवल्यास व त्यांना काही दुखापत झाल्यास जिल्हा प्रशासन जबाबदार राहील. त्याचबरोबर लोकप्रतिनिधींनी सुद्धा याकडे लक्ष द्यावे, नसता शासन व लोकप्रतिनिधींच्या विरोधात मराठा महासंघ बांधवांना घेऊन आंदोलन छेडेल. सध्या पाणी पावसाचे दिवस असून दिव्यांग बांधवांना व्यवस्थित त्या ठिकाणी बसणं सुद्धा जमत नाही, याची दखल प्रशासनानं व लोकप्रतिनिधी पालकमंत्र्यांनी घ्यावी अशी मागणी देशमुख यांनी केली आहे.
गेल्या अनेक दिवसापासून दिव्यांगाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी जालना येथील दिव्यांग बांधव निवेदने, उपोषणे, आंदोलन, मोर्चे अनेक वेळेस करून सुद्धा दिव्यांगाचे प्रश्न जे स्थानिक पातळीवर आहे ते अद्यापही मार्गी लागलेले नाही. त्याकरता आज सकल दिव्यांग सामाजिक संघटना शिवसेना दिव्यांग आघाडी यांनी जे अन्नत्याग उपोषण केलं आहे, 15 ऑगस्टच्या पूर्वसंध्येला उद्या या ठिकाणी पालकमंत्री पंकजाताई मुंडेसुद्धा जालन्यामध्ये ध्वजारोहण करण्यासाठी येणार आहे. तर मी या माध्यमातून पालकमंत्री पंकजाताई यांना विनंती करल, दिव्यांगाचे प्रश्न भरपूर दिवसापासून स्थानिक पातळीवर, जिल्हा पातळीवर जे त्यांच्याकडनं होऊ शकतात ते तातडीनं त्यांनी सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत आणि या दिव्यांग जे बांधवांचे जे आज उपोषण, अन्नत्याग उपोषण सुरू आहे, यांचं उपोषण सोडवावं अशी मागणी मराठा महासंघाचा जिल्हाध्यक्ष या नात्याने मराठा समाजाच्या वतीनं व सर्व सामाजिक क्षेत्रातील चळवळीच्या माध्यमातून ताईंना विनंती करतो. आणि आज या उपोषणामध्ये बसलेले दलित आघाडीचे, दिव्यांग आघाडीचे अनिलजी मुगदळे असतील, आमचे मित्र शंकर शिरगुळे असतील, राहुल मुळे असतील, त्याचबरोबर सर्वच दिव्यांग बांधव, सर्वांचे नाव घेण्यापेक्षा सर्व दिव्यांग बांधव आज या ठिकाणी पावसाचे दिवस आहे, हे पाऊस सुरू असताना सुद्धा दिव्यांग बांधव या ठिकाणी अन्नत्याग उपोषणाला बसले आहे. जर यांच्या जीवाला कमी जास्त कुठं काही वेदना झाली, त्रास झाली, मराठा महासंघ प्रशासनाच्या विरोधात वेळ पडल्यास लोकप्रतिनिधीच्या विरोधात रस्त्यावर उतरेल, याची गांभीर्याने नोंद घ्यावी.